रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
यांना क्रिकेट खेळताच येत नाहीये मुळात, आणि त्यांचे नेते यांना पण आपला संघ टिकवता आलेला नाहीये, त्यामुळे त्यांचा क्रिकेट खेळण्याची काही संबंध नाहीये. ज्यांना बॉलिंगही टाकता येत नाही आणि बॅटिंगही करता येत नाही, त्यांनी खेळ खेळण्याचा प्रयत्न केला होता, पण ते संघातनंच आउट झालेले आहेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दोन वर्षापूर्वी त्यांना क्लीन बॉल केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी कोणाला क्लीन बॉल करण्याची किंवा आउट करण्याची भाषा करू नये. ते ऑलरेडी या सत्तेतनं आउट झालेले आहेत, त्यांनी पुन्हा सत्तेमध्ये येऊन अकरा खेळाडूंमध्ये त्यांचा समावेश होऊ शकत नाही, कारण ते बाद झालेले आहेत आणि बाद झालेल्या खेळाडूंना पुन्हा संघात घेतलं जात नाही.
रवींद्र वायकरांवरती रवींद्र वायकरांवरती टीका करण्यात आलेली होती, त्यानंतर त्यांना क्लीन चिट दिली आहे.
सर, काँग्रेसमध्ये सर काँग्रेसमध्ये मुख्य
आता संजय राऊत आरोप करतात की फक्त दाऊदला क्लीन चिट देण्याचं सरकारचं या ठिकाणी धोरण आहे.
जे संजय राऊत स्वतः आरोपी आहेत आणि जामीनवर बाहेर आलेले आहेत, त्यांनी अशा पद्धतीच्या गमजा मारू नयेत. ते स्वतः आरोपी आहेत आणि भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली ते जामीनवर बाहेर आलेले, ते निर्दोष सुटलेले नाहीयेत.
पण सर, तुम्ही कसं बघता, रवींद्र वायकर काही दिवसांपूर्वी ठाकरे गटामध्ये होते, तेव्हा ते प्रचंड आरोप झाले होते, मात्र काही दिवसानंतर ते शिंदे गटामध्ये आले, शिवसेनेमध्ये आले आणि त्यानंतर ही क्लीन चिट, कसं बघता
सर इकडे सर
हे बघा, पोलिसांनी ती चौकशी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जर ते निर्दोष जर आढळत असतील तर पोलिसी तपासाचा तो भाग आहे.
याकडे? कारण त्यांनी स्वतःहून आधी खंत व्यक्त केली होती की माझ्यावरती आरोप होत आहेत, त्यामुळे मी माझ्या
नाही, मला काय याची कल्पना नाही त्यांनी कधी काय आरोप केला, ते आता आमचे खासदार आहेत एवढं मला माहिती आहे.
सर एकीकडे महाविकास आघाडी सरकार येण्याच्या आधी काँग्रेसने मुख्यमंत्री पदासाठी जे आहे लॉबिंग सुरू केलेली आहे. इकडे बाळासाहेब थोरातांची मुलगी म्हणते बाळासाहेब थोरात हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, सरकार येण्याच्या आधीच.
त्यांचा अधिकार आहे, त्यांच्या जागा जास्त आलेल्या आहेत आणि त्यांच्या मतांवर इतर लोक निवडून आलेले आहेत, त्यामुळे निवडणुकीला जर ते सामोरं जाणार असतील तर काँग्रेस पक्षाचा अधिकार आहे, त्यांचा जो नेता आहे तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनेल ही मागणी ते करू शकतात. पण ज्यांचा अधिकार नाही आहे, ज्यांचे स्वतःचे किती खासदार निवडून आले तुम्हाला माहिती आहे आणि कोणाच्या जीवावर आलेले आहेत, त्या अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले आणि स्वतः मुख्यमंत्री बनणार म्हणून ते बोलतायत, त्यांनी याच्यापासून बोध घ्यावा की काँग्रेसनी त्यांच्यावरती अधिकार ठेवलेला आहे आणि ते त्यांचा अधिकार मागतायत.
सर, लाडली बहना जो योजना है, ये योजना
भाजपा, राष्ट्रवादी आणि महायुतीतील सर्व घटक पक्ष हे एकत्रपणे कामाला लागलेले आहेत आणि त्याचं द्योतक आजचा हा मेळावा आहे.
महायुतीतील सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते एकत्र येऊन विधानसभेचं जे रणशिंग फुंकलेलं आहे आणि या महाराष्ट्रावर पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणण्याकरता सिद्ध होत आहे.
सर, कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळ- अं, मिळत होती. महायुतीमध्ये पाहायला झालं तर अजित पवारांमध्ये नाराजी ही व्यक्त करत होते. कार्यकर्त्यांची कशा प्रकारे समजूत या ठिकाणी घातली?
हे बघा, नाराजी वगैरे काही नाही आहे. घर आहे, तीन घरं एकत्र येऊन चाललेले आहेत. एखाद दुसऱ्याचं काही वैयक्तिक मत असेल, परंतु हे पक्षाचं मत नाही आहे आणि नेत्यांचं मत नाही आहे. सगळेजण एकत्र येऊन कामाला लागलेले आहेत.
थोड्याच दिवसात क्लीन बोल्ड होणार आहे महायुतीचे सरकारमधील महत्वाचे नेते. त्यामध्ये मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना उद्देशून संजय राऊतांनी हा जो टोला
ये कुछ कर नहीं सकते. लोगों के लिए, बहनों के लिए ये योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब, देवेंद्र फडणवीस साहब और अजीत दादा और पूरा राज्य सरकार ने लोगों के लिए लाई है, तो लोग उनका स्वागत कर रहे हैं. आप पूरे देखो महाराष्ट्र में, और इसीलिए उनकी फट गई है, वो डर गए हैं, इसीलिए इसी तरह की बातें करते हैं.
तर शेवटचा प्रश्न.